नमस्कार, मी Parashram Akhare. आज कवडा या गावी आलो आहे. अ, आपल्यासोबत राजेंद्र महाले हे शेतकरी आहेत, ज्यांचा मागे अ, म्हणजे मागील महिन्यात, बरोबर, तीन तारखेले अ, त्यां म्हणजे त्यांचा तीन मार्चला त्यांचा शेळी पालनाचा त्यांनी जोडधंदा, शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी सुरू केला होता.
नाही, तीन तारखेला, तीन मार्च
त्यात सात मादी शेळ्या आणि तीन बोकड असे दहा त्यांच्याजवळ जनावरे होती आणि त्या दहाचे दहाही जनावरं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अ, म्हणजे मृत्युमुखी पावले.
बिबट्याच्या.
आता हे सगळे जनावरांचा कुठलाही इन्शुरन्स त्यांनी काढला नव्हता, कारण की त्यांना त्याची माहितीच नव्हती आणि कुठलेही अ, म्हणजे इन्शुरन्स काढल्यामुळे यांना कुठलीही शासकीय किंवा कुठलीही खाजगी मदत आतापर्यंत मिळाली नाही. एका अल्पभूधारक शेतकऱ्याला जो शेळी पालनाचा जोडधंदा करते त्या शेतकऱ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की एवढा मोठं नुकसान होणं, जवळजवळ दीड ते दोन लाखाचंही नुकसान आहे आणि आत्तापर्यंत त्यांना कुठलीही अ, म्हणजे नुकसान भरपाई भेटली नाही आहे. म्हणून अ, म्हणजे कृषी सारथीच्या वतीनं मी आव्हान करतो की कृषी सारथी एक नंबर जारी करत आहे, जो की Parashram Akhare या नावानं असेल, म्हणजे माझ्या नावाने असेल, शहाण्णव झिरो चार चोवीस पासष्ट एक्क्याऐंशी या नंबरवरती तुम्ही तुमच्याकडून जीही काही आर्थिक मदत शक्य असेल ती आर्थिक मदत एकवीस मार्च ते तीस मार्चच्या दरम्यान द्यावी. ही सगळी मदत ट्रान्सपरन्सीने म्हणजे पारदर्शकपणे आम्ही अ, राजेंद्र महाले यांच्यापर्यंत पोहोचवू आणि यात शहरी भागातील लोक असतील, माझे शिक्षक असतील किंवा सगळ्या परिसरातील शेतकरी असतील, जेवढीही मदत मग ती दहा रुपयापासून एक हजार पाच हजारापर्यंत जीही तुम्हाला करायची असेल, वैयक्तिक किंवा संस्थेद्वारेही करायची असेल तरी या नंबरवरती तुम्ही करू शकता. तुमची रक्कम गुप्त ठेवण्यात येईल, नाव गुप्त ठेवायचं असेल तर नावही गुप्त ठेवण्यात येईल, अन्यथा बाकीचे सगळे जे नावं आहेत ते आम्ही आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती टाकू. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांची परिस्थिती आणि त्यांना काय मदतीची अपेक्षा आहे. तुमचं नाव सांगा आणि काय आहे ते शॉर्टमध्ये शेतकऱ्यांना आवाहन करा.
राजेंद्र महाले. मी माझ्या वैयक्तिक स्वकष्टातून, शेतीच्या कामातून आणि मोलमजुरीतून मी माझा जोड व्यवसाय शेतीला पर्याय म्हणून मा शेळ्याचा व्यवसाय चालू केला आणि माझा मुलगा दहाव्या वर्गामध्ये आहे, मुलगी तिसऱ्या वर्गामध्ये आहे. अशा पद्धतीचा माझा दैनिक कार्यक्रम हा शेळ्या सांभाळण्याचा असल्यामुळं आणि मोलमजुरी असल्यामुळं माझी आर्थिक परिस्थिती च्या हिशोबानं मी हा उद्योग निवडला होता.
हम्म, हम्म. तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की कृषी सारथी जे काही करू शकेल शेतकऱ्यांसाठी, आज ही केस आहे, उद्या इतर शेतकऱ्यांवर हे येऊ शकते. तर तुम्ही कृपया जी काही मदत गुगल पेच्या सहाय्यानं होऊ शकते किंवा फोनपेच्या सहाय्यानं होऊ शकते किंवा तुम्ही याच नंबरवर शहाण्णव झिरो चार चोवीस पासष्ट एक्क्याऐंशी या नंबरवर कॉल करून सगळी परिस्थिती आणि सगळे जे फोटो आहेत, पंचनामे आहेत, रिपोर्ट्स आहेत, हे सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवू आम्ही. आणि ही जेन्युइन केस आहे, कुठल्याही म्हणजे याच्यात फसवणुकीचा किंवा कुठल्याही गैरप्रकार याच्यामध्ये नाही आहे. तर आम्ही स्वतः हे चेक केलं आहे, पंचनामा झालेला आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटनेही पंचनामा केलेला आहे. तर या शेतकऱ्याला जास्तीत जास्त तुम्ही मदत करा. कृषी सारथीचं हे आव्हान आहे आणि कृषी सारथीचं हे आवाहन आम्ही सगळ्या लोकांना करतोय आणि तुम्ही मदत कराल ही अपेक्षा बाळगतो. आणि तीस मार्च नंतर जी काही मदत जमा होईल ती आम्ही यांच्या खात्यात ट्रान्सपरन्सीने आम्ही यांच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.
धन्यवाद.